सोनाळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. जिल्ह्यात प्राथमिक शाळांचे प्रवेशोत्सव साजरा करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे यांनी भिवंडी येथील प्राथमिक शाळा सोनाळे येथे भेट दिली. मेळाव्याचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. एकूण 32 नव प्रवेश विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, गोड जेवण, गणवेश, पाठपुस्तक देऊन करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्ह्यात 1,56,939 विद्यार्थ्यांना 1,68,954 मोफत पुस्तकांचे वाटप करण्यात आले. नवीन जग बघण्यासाठी मुलांनी आज शाळेत प्रवेश घेतला आहे आणि शाळेत विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी शिक्षकांनी सज्ज राहावे. शाळेतील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी पालकांनी देखील योग्य हातभार लावावा. ग्रामस्थांनी शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले आहे. ठाणे जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषदमार्फत नवीन नाविन्यपूर्ण योजना स्मार्ट शाळा राबविण्यात येत आहे. भौतिक सुविधासोबतच शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद कायम प्रयत्नशील आहे. विद्यार्थ्यांनी जंक फूड खाऊ नका, मोबाईलचा वापर करू नका असे आवाहन देखील मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांनी यावेळी केले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता विकसित करण्यासाठी सोनाळे शाळा नेहमीच पुढाकार घेताना दिसतेच. यावर्षी देखील पटसंख्या 213 असून पटसंख्या वाढवण्यासाठी मुख्याध्यापिका पुष्पा भुरे यांनी योग्य नियोजन करावे. सोनाळे येथील ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या तांत्रिक कौशल्य वाढवण्यासाठी स्मार्ट TV शाळेला भेट देऊन गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्नशील करीत आहेत. ही आनंदाची बाब आहे असे प्रतिपादन यावेळी शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केले. शाळेतील प्रवेशोत्सव निमित्ताने विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज सोनाळे शाळेत उपस्थित राहून मुलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल शाळेच्या वतीने विजय जाधव यांनी आभार व्यक्त केले. यावेळी गट विकास अधिकारी पंचायत समिती भिवंडी डॉक्टर प्रदीप घोरपडे, गट शिक्षणाधिकारी संजय अस्वले, सरपंच माया तरे, उपसरपंच अक्षय पाटील, देवग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे, श्रीकांत तरे, समाज सदस्य रवी गुळवी, सुनील हरड, जिल्हा समन्वयक समग्र शिक्षा अनिल कुराडे, शाळेतील मुख्याध्यापिका पुष्पा भुरे, सर्व शिक्षक व पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विषयतज्ज्ञ नीलम पिसाळ, शिक्षक विजय जाधव यांनी सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची धुरा सांभाळली.
कशा प्रकारे होत आहे, काय सांगाल?
आजच्या या प्रवेशोत्सवाच्या प्रथम दिनी आम्ही मुलांना, पहिली प्रवेश घेणाऱ्या मुलांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना आज गणवेश वाटप आणि पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलेले आहे. आज त्यांना पूरक पोषण आहार पण देण्यात येत आहे आणि वर्षभर या मुलांची शाळेमध्ये उपस्थिती राहील याकडे कटाक्षाने शिक्षकांनी लक्ष देण्याबद्दल मी सूचना दिलेली आहे.
मॅडम, काय सांगाल नेमकं वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी काय शासनाचे प्रशासनाचे प्रयत्न आहेत? यावर्षी कशा प्रकारची गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न असणार आहे शासनाचे?
यावर्षी आम्ही स्मार्ट शाळा घेतोय. स्मार्ट शाळामध्ये भौतिक सुविधासोबतच गुणवत्तापूर्वक शिक्षण जे आहे ते देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
मॅडम, नेमकं बघितलं गेलं तर खरी परिस्थिती म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळांची जी पटसंख्या आहे ती कमी होत चाललेली आहे. त्यासाठी शासन काय प्रयत्न करते?
आता शासन तर ऑलरेडी दर्जेदार शिक्षणासाठी प्रयत्न करतच आहेत. आम्ही शाळांना स्वच्छ पाण्याचं सुविधा उपलब्ध करून देत आहोत, ग्रंथालय देत आहोत.
एकंदरीत बघितलं की भिवंडी तालुका हा ग्रामीण परिसर देखील आहे आणि काही भाग शहरी झालेला आहे. शहरी भागातील शाळा ज्या आहेत आता बंद होण्याच्या मार्गावर आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, पण त्या ठिकाणी पाहिजे त्या भौतिक सुविधा पोहोचत नाहीत. त्यासाठी आपण काय प्रयत्न करताय?
नाही, त्यासाठीच आम्ही स्मार्ट शाळा हे करतोय की भौतिक सुधारणासोबत दर्जेदार शिक्षण सुद्धा उपलब्ध झालं पाहिजे. एक एक शाळा आम्ही घेत आहोत स्मार्ट शाळांमध्ये आणि त्याचे निकष सुद्धा आम्ही सर्वांना सांगितलेले आहेत.
पालकांना काय आवाहन करणार, ज्या प्रकारे पहिला दिवस आहे शाळेचा आणि आपण कुठे कुठे जाणार आहेत आणि आपल्या संपूर्ण तालुक्यातील पालकांना, जिल्ह्यातील पालकांना काय आव्हान असेल?
हे पालकांना एकच विनंती आहे की पालकांचा असा गैरसमज होतो की इंग्रजी शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण मिळतं आणि इंग्रजी शाळांमधलीच मुलं पुढे जातात, पण असं काही नाही. मराठी शाळांची सुद्धा मुलं जी आहेत ते पुढे होऊन बऱ्याचशा मोठ्या पदावर जातात किंवा चांगल्या प्रकारे त्यांचं व्यक्तिमत्व घडतं. म्हणून पालकांना विनंती की आपण मराठी शाळेवर सुद्धा इंग्रजी शाळांइतकंच विश्वास ठेवावा.
धन्यवाद. सर, काय सांगाल, शाळेचा आज पहिला दिवस, कशा प्रकारे लहान लहान विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव करण्यात आला शासनाच्या वतीने?
नाही, निश्चितच आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि जिल्हा परिषद जिल्हाभरातल्या सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही 13 तारखेपासून या संदर्भात पूर्वतयारी केलेली आहे. 13 आणि 14 तारखेला संबंध जिल्हाभरातल्या मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षक यांच्या सहविचार सभा पार पडलेल्या आहेत. त्याशिवाय शाळा व्यवस्थापन समितीच्या आणि पालक सभा पण पार पडलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून वर्षभरामध्ये आपल्या कामाचं नियोजन काय करायचं या संदर्भात साधक बाधक चर्चा होऊन वर्षभराचं नियोजन झालेलं आहे. आज शाळेच्या पहिल्या दिवशी आपण 100% विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तकांचं वाटप केलेलं आहे. याशिवाय उपलब्ध गणवेशांचं सुद्धा वाटप या ठिकाणी झालेलं आहे. विद्यार्थ्यांचा आज पोषण आहारामध्ये गोड पदार्थाचा समावेश करून त्यांना पोषण आहार दिला जातोय. विद्यार्थ्यांचं खूप चांगल्या पद्धतीने जिल्हाभरामध्ये स्वागत झालेलं आहे आणि दाखलपात्र वयोगटातले विद्यार्थी 100% विद्यार्थी दाखल करण्यासाठी आमच्या सर्व यंत्रणेचा, शिक्षण विभागाच्या यंत्रणेचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आज पहिल्या दिवशी खूप चांगला प्रतिसाद या निमित्ताने मिळालेला आहे. आपण मगाशी गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या बाबत बोलला, तर या गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या अनुषंगाने आदरणीय मॅडमनी सांगितल्याप्रमाणे स्मार्ट शाळा हा एक आपला उपक्रम आहे. याशिवाय शासनाच्या आदर्श शाळा, PM Shri शाळा, याशिवाय स्मार्ट शाळा याच्या माध्यमातून शाळांची गुणवत्ता वाढली पाहिजे, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं पाहिजे, या अनुषंगाने प्रयत्न सुरू आहे. आणि गुणवत्ता अनुषंगाने विशेषतः आपल्याकडे आपण मंथन परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, NTS परीक्षा असेल, MTS परीक्षा असेल, यामध्ये विद्यार्थ्यांना अधिकाधिक बसण्यासाठी प्रवृत्त करतो. आमचे शिक्षक खूप चांगली तयारी या माध्यमातून करून घेत असतात आणि यावर्षी काही गुणवत्ता विकासाचे उपक्रम आम्ही याच्यामध्ये हाती घेत आहोत. त्याच्यामध्ये तारखेचा पाढा असेल, सुलेखन असेल, पहिलीपासून दर्जेदार इंग्रजी लेखन असेल, वाचन असेल, याच्याकडे विशेषतः आमचा कटाक्ष असणार आहे. आणि आगामी काळामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या तुलनेमध्ये निश्चितपणे शासनाच्या शाळा ह्या दर्जेदार होतील. या संदर्भामध्ये शासनाच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे यापुढच्या काळामध्ये प्रयत्न होत आहेत आणि आता आपल्याला असं लक्षात येत आहे की शासनाच्या शाळांचा सुद्धा पट वाढतो आहे. आम्ही आजच एका शाळेला भेट दिली आईजोळे या ठिकाणी, तर त्या ठिकाणी एका अधिकाऱ्याने आपल्या मुलीला त्या ठिकाणी दाखल केलेले आहे. त्यामुळे निश्चितपणे शासनाच्या शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलतो आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा असतील, या माध्यमातून आगामी काळामध्ये विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास निश्चितपणे होईल असं मला या निमित्ताने विश्वास वाटतो. सर्व नवागत विद्यार्थ्यांना मी या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.